नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण खत टाकतो, पैसा खर्च करतो, पण पिकाला नेमकं काय आणि का लागतं हे समजून खत देतो का? नाही. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे की पिकासाठी लागणारे प्रायमरी न्यूट्रिएंट, सेकंडरी न्यूट्रिएंट आणि मायक्रो न्यूट्रिएंट हे नक्की कशा पद्धतीने काम करतात हे आज आपण व्हिडिओमध्ये समजून घेऊया. पहिल्यांदा पाहूया प्रायमरी न्यूट्रिएंट. याच्यामध्ये येतो नायट्रोजन. नायट्रोजन म्हणजे पिकाचं इंजिन. हे काय करतं? व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाढवतं, पानांची हिरवळ, फुटवे वाढवण्याचं काम करतं. त्याच्यानंतर येतो स्फुरद. स्फुरद म्हणजे फॉस्फरस. फॉस्फरस काय करतो तर मुळांची ताकद वाढवतो. मजबूत मुळे करण्यासाठी, फुलधारणा, दाणे आणि फळधारणा करण्यासाठी फॉस्फरस गरजेचा असतो. त्याच्यानंतर येतो पालाश म्हणजे पोटॅश. पोटॅश म्हणजे पिकाचं संरक्षण कवच. वजन वाढवणं, गोडवा वाढवणं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं आणि फळांचा दर्जा वाढवणं हे सगळं पोटॅशियम करत असतं. ठीक आहे. आता आपण सेकंडरी न्यूट्रिएंट पाहूयात. याच्यामध्ये पहिल्यांदा येतं कॅल्शियम. कॅल्शियम म्हणजे झाडाची हाडं, सेल मजबूत करणं, फळ फाटणं कमी करणं, मुळांची वाढ चांगली करणं यासाठी कॅल्शियम आवश्यक आहे. त्याच्यानंतर येतो मॅग्नेशियम. मॅग्नेशियम म्हणजे झाडाची हिरवळ टिकवणारा घटक. क्लोरोफिल तयार करणं, पानांचा पिवळेपणा थांबवतो, प्रकाश संश्लेषण क्रिया देखील वाढवतो. त्याच्यानंतर आपण पाहूया सल्फर. सल्फर म्हणजे प्रोटीन आणि तेलाचे मूळ आहे हे. ठीक आहे. तेल बियांच्या पिकांसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. झाडाला ताजेपणा, रंग आणि वास सुधारतो. त्याच्यानंतर आपण बघूया मायक्रोन्यूट्रिएंट नक्की काय काम करतात. याच्यामध्ये सर्वात आधी आपण झिंक पाहूया. झिंक नसल्याने काय होतं की फुटवे कमी येतात, पाने लहान राहतात आणि झाडाची वाढ देखील खुंटते. ठीक आहे. बोरॉन. बोरॉन म्हणजे फळ आणि फूल व्यवस्थापक. फुलगळ कमी करतो, फळधारणा सुधारते आणि पोकळी कमी होते. बरोबर आहे. आता याच्यानंतर आपण आयर्न पाहूया. आयर्न म्हणजे हिरवळ चालू ठेवणारा घटक. नवीन पाणी येणे किंवा पिवळेपणा पानांचा जो आहे तो थांबवतो. आता मॅंगनीज, कॉपर आणि मॉलिब्डेनम हे नक्की काय करतात? ही सूक्ष्म अन्नद्रव्ये एन्झाईम सक्रिय ठेवण्यासाठी काम करतात. झाडाच्या आतल्या प्रक्रिया सुरळीत चालू ठेवणं हे याचं काम आहे. म्हणजे लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, पीक वाढवायचं असेल तर एकाच खतावर अवलंबून राहणं चालत नाही. योग्य अन्नद्रव्य, योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि माती परीक्षण. पुढील व्हिडिओमध्ये मी प्रत्येक पिकासाठी कोणत्या स्टेजला कोणतं न्यूट्रिएंट द्यायचं हे सविस्तर सांगणार आहे.